तुझ्या घरावर C C T V कॅमेरे का लावत आहेत, त्यामुळे माझ्या धंद्यावर परिणाम होईल असं म्हणत महिलेसह तिघांनी मिळून तरुणास जबर मारहाण करण्यात आली. ही घटना कुमठा नाका परिसरातील संजय नगरात मंगळवारी बारा मार्च रोजी पहाटेपूर्वी घडली. शेषराज रमेश कांबळे असं जखमीचं नाव आहे. जखमीच्या फिर्यादीनुसार राम गायकवाड याच्यासह तिघांविरुद्ध सदर बाजार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की कुमठा नाका संजय नगरातील रहिवासी शेषराज रमेश कांबळे यांनी स्वतःच्या घरावर C C T V कॅमेरे लावले होते. ते कॅमेरे लावण्यास राम गायकवाड आणि त्याच्या परिवाराचा विरोध होता. C C T V कॅमेरामुळे आमच्या धंद्यावर वाईट परिणाम होईल असं म्हणून गायकवाड कुटुंबियांनी शेषराज याच्याशी वाद घातला. त्या वादात शिवीगाळी करीत लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. या मारहाणीत राज गायकवाड यानं रस्त्यावर पडलेली वीट उचलून त्याच्या डोकीत मारली. या प्रकरणी शेषराज कांबळे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलिसांनी राम गायकवाड, मुक्ताबाई गायकवाड आणि राज गायकवाड सर्व राहणार संजयनगर, कुमठा नाका, सोलापूर या तिघांविरुद्ध बादबी तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार इनामदार या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.